जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची योजना चालू करण्यात आलेली आहे. ही नवीन योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष एका वर्षाला 15,000 रुपये एवढं अनुदान हे दिलं जाणार आहे. परंतु आता या योजनेत कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहेत, शेतकऱ्यांसाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, कुठे भरायचा आहे आणि ही योजना नेमकी काय आहे, शेतकऱ्यांना खरंच 15,000 रुपये अनुदान हे दिलं जाणार का, काही अफवा आहे, एकंदरीत सर्व आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, ह्या चालू करण्यात आल्या होत्या आणि आज काल एक नवीन घोषणा करण्यात आलेली आहे 25 तारखेला याच महिन्याच्या. या घोषणेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रतिवर्षी 15,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. आता मित्रांनो, अन्न सुरक्षा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे अन्न पिकवलं जाते हे चांगल्या दर्जाचं असावं आणि सर्वसामान्य जे आरोग्याची भूमिका असेल, खाद्याची भूमिका असेल, आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी एक प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला फॉर्म जे आहे ते कृषी विभागाच्या माध्यमातून भरायचा आहे, म्हणजे एक गट तयार केलेला असणार आहे, या गटाच्या माध्यमातून हा फॉर्म भरायचा आहे. आता जी नैसर्गिक शेती करतात, जे आपल्या शेतातील शेणखत असेल, त्याचबरोबर रासायनिक फवारण्या न करता जे नॅचरल फवारणी असतात, गोमूत्र असेल, दूध असेल, त्याचबरोबर ताक असेल, लिंबू असेल, अंडा असेल इत्यादी नैसर्गिक जे खनिज मिळतात, जे सध्या उपलब्ध आहेत, अशा प्रोडक्टच्या माध्यमातून जे शेतकरी नैसर्गिक शेती करतात अशा शेतकऱ्यांसाठी प्रतिवर्षी 15,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर आपला बचत गट असणं महत्त्वाचं ठरणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून आपण नैसर्गिक शेतीकडे वळू आणि शेतकऱ्यांना, इतर नागरिकांना आपल्या चांगल्या प्रकारचं खाद्य देऊ, अशा प्रकारचं धोरण हे केंद्र सरकारचं आहे, नरेंद्र मोदी यांचं आहे. आणि या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी 15,000 रुपयाचं अनुदान या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. डायरेक्ट हे पैसे DBT अंतर्गत जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.